नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी तसेच कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक कामाची बातमी समोर आली आहे. खरं तर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांकडून तसेच पेन्शनधारकांकडून महागाई भत्ता वाढीची वाट पाहिली जात आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता मिळतोय, तर दुसरीकडे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना 55% दराने महागाई भत्ता मिळतोय. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मार्च महिन्यामध्ये 2% महागाई भत्ता वाढ ही लागू करण्यात आली आणि ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू झाली. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना देखील 2% महागाई भत्ता वाढ लागू होणे अपेक्षित आहे. मात्र अद्याप या संदर्भातील कोणताही निर्णय झालेला नाही आणि यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये तसेच पेन्शनधारकांमध्ये थोडीशी नाराजी पाहायला मिळत आहे. अशी सगळी परिस्थिती असते. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.